एवढं मुलांनी छान कीर्तन केलंय, एवढं छान माहिती दिली. आता आई काय बोलणार त्याच्यावर. प्रत्येक स्त्रीच्या मागं एक पुरुष असतो, पण आमच्या सगळ्या वीरपत्नीच्या मागे आमचे महाराज आहेत, ते आमच्या मुलाप्रमाणेच आहेत. आम्हाला आईच म्हणतात आणि आम्ही त्यांना मुलगाच मानतो. सागर दादा प्रथम श्रद्धांजली. वीरमाता वीर जेव्हा आले गाडीतनं तेव्हाच मी तुम्हाला पाहिलं. एवढी बाबांची तळमळ होती. एक गोष्ट सांगायची मला फक्त एकच की विधवासाठीच बोलणार आहे फक्त मी. प्रत्येक स्त्रीला कुठून हा शब्द आला हा मलाच माहिती नाही, पण जेव्हा मीच विधवा झाले तेव्हा माझं 18 पण वय नव्हतं, मलाच कळत नव्हतं विधवा म्हणजे काय. त्यामुळं मी तर राहत नाही विधवासारखी, मला कळत नाही माझा नवरा मेलाय की असं झाले तसं झाले. माझ्या लग्नाला फक्त झाले ते 1.5 वर्ष. मी अशी म्हणजे मजेतच राहते मस्त. जेव्हा लहान मुलगा होता, लहान 6 महिन्याचा होत होता, पण जेव्हा त्याला कळायला लागलं की सगळ्यांचे स्कूलमध्ये पप्पा येतात बाबा, मग माझेच नाही येत, तू प्रत्येक वेळेस तूच कशी येतीस, तू माझ्याबरोबर दुसरं का कोण येत नाही, तूच का येते प्रत्येक वेळेस, म्हणून तेव्हा त्या मुलाला हळूहळू हळूहळू सांगण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तोपर्यंत 7वीत गेला होता. जे माझ्या बाबतीत घडले ते प्रत्येक वीर पत्नीच्या बाबतीत घडू नये, कारण आता पुढची जनरेशन खूप फास्ट आहे. ताईनं पण तसं राहायचं नाही आणि मुलांना पण तसं सांगायचं पण नाही की आपले बाबा वारलेत म्हणून. आहेत बाबा देशाच्या रक्षणासाठी सीमेवर आहेत, बॉर्डरवर आहेत, असे तसेच, म्हणून त्यांना तसं सांगायचं. कधी सांगायचं ना आपले बाबा गेलेत म्हणून, कारण आपले पती हे अमर आहेत. आपण कधीच स्वतःला असं समजायचं नाही की मी एक विधवा आहे. कसलाही कार्यक्रम असो मानानं जायचं. आणि जर कुणी समोरून जरा थोडंसं कुणी जर वाटलंच, जरा केलंच आपल्याला असं मागं पुढं तोंड वगैरे, तर डायरेक्ट स्पष्ट बोलायचं. हे जे तुम्ही आता जे करताय ना इथं मस्ती मज्जा, ते फक्त माझ्या नवऱ्याच्या जीवावर करताय. माझा नवरा तिथं जर देशासाठी आज लढला नसता, आज बॉर्डरवर जर तिथं अशी झाला नसता, तर तुम्ही अशी मज्जा इथं केली नसती. तेव्हा पहिला मान अगोदर मला आहे. आणि माझी एक मैत्रीण आहे नगरची, ती प्रत्येक वेळेस अशी सांगते की दोन महिला आहेत ना ते एकत्र कधीच राहू शकत नाहीत. 10 काय 20 पुरुष राहू शकतात, पण दोन महिला कधीच एकत्र राहू शकत नाहीत. मी एक महिलाच आहे, तुम्हाला माझं बोलण्याचं थोडं जड लागेल, पण खरंच असं आहे, महिलाच महिलेचा शत्रू आहे. महिलेचंच इतकं बारीक लक्ष असतं प्रत्येक स्त्रीकडं, तिच्या पायातच नाही, तिच्या गळ्यातच नाही, मग तिला नवराच नाही. कोणत्याही स्त्रीनं प्रत्येकीनं चांगल्याच नजरेनं समोरच्या स्त्रीकडे बघायचं, कधीच असं वाईट नजरेनं बघू नका. माझं एवढं तुम्हाला माझ्या बहिणी, माझ्या आईप्रमाणे मी तुमची बहीण असो त्याप्रमाणे सांगणं आहे तुम्हाला की कुठेही असो, जास्त खेडेपाड्यात चालतं की पण नाही चालवायचं. आता पूर्ण जनरेशन फार फास्ट आहे, सुशिक्षित आहे. पहिले कसं आमच्या वेळेस तर काहीच नव्हतं. माझे मिस्टर 98ला शहीद आहेत.
काहीच तेव्हा तर काही कोणाला कळत नव्हतं, पण आता हे पुढं पुढं सगळं समजायला लागलं. पण मी पहिल्यापासूनच कधीच अशी राहिले नाही, कारण कळतच नव्हतं विधवानी राहायचं कसं ते. माझी आजी मला सांगायची की बाबा तुझा नवरा मेलाय, तुला तू रड थोडं तरी, तू ते हे घालू नको ते घालू नको. पण मला नव्हतंच कळत तर मी काय करणार. माझ्या मुली वर्गातल्या 12वीची परीक्षा दिल्या आणि मला भेटायला यायच्या की संगीताचा नवरा वारलाय बाबा चला भेटायला म्हणून. त्या यायच्या तर मी त्यांच्याशी मजेत हसायचे, कारण कळतच नव्हतं काय बोलावं ते. त्यामुळे ताई रडायचं नाही. आणि प्रत्येक महिलेला एक सांगणे, कुणीही असो, वीरपत्नी असो अगर दुसरी एखादी लहानच समजा काही कारणास्तव, आता काय कशाने पण मरण आहे, हे काय अटळ आहे. त्यामुळं कुणीही कसं असो पण विधवेला कोणत्याच मान सन्मान द्या, कोणत्याही विधवेला कधी अपमानित करू नका. आणि महाराजांनी एवढं छान सांगितलंय, त्याच्या पुढे मी अजून काही बोलू नाही शकत, पण बस. जय हिंद.
मध्ये अतिशय चांगल्या प्रकारे कीर्तन करून या ठिकाणी टाळकरी, गायनाचार्य, मृदंगाचार्य यांनी सर्वांनी त्यांना साथ देऊन सागरदादाविषयी गाडेकर साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं कीर्तन केलं की धर्म टिकवण्यासाठी आतापर्यंत शिवछत्रपती असतील, प्रभू रामचंद्र असतील, ज्ञानेश्वर माऊली असतील, या सर्वांनी धर्माच्या रक्षणासाठी त्यांना प्रत्येकाला किती जरी अडीअडचणी आल्या तरी त्यांना सामोरे जाऊन धर्माचं रक्षण केलं. गाडेकर महाराजांनी आपल्याला प्रत्येक सागरदादाच्या निमित्ताने प्रत्येक धर्मरक्षणासाठी काय काय करावं लागतं याच्याबद्दल सविस्तर कीर्तन करून मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर त्यांनी पैसा हा सर्वस्व, काही आजच्या कलियुगामध्ये म्हटलं जातं की शहीद जवान झाल्यानंतर भरपूर पैसा भेटतो. तुम्हाला सर्वांना माहिती पाहिजे की एक बोट तुटलं, 1 कोट रुपये 2 कोट रुपये दिले तर ते बोट तुम्हाला भेटत नाही. मग आज या सागरदादांनी अख्खा देह आपल्या देश रक्षणासाठी गमावलेला आहे. दुसरी गोष्ट, आतापर्यंत महाराजांच्या वक्तृत्वातून भरपूर आलं की त्यांच्या पत्नी, त्याच्यानंतर वीरताईंनी सांगितलं की ती विधवा नाही. तुम्हाला एक सर्वांना माहिती पाहिजे की ज्या टायमाला भारत आणि चायना युद्ध झालं त्यामध्ये एक जवान आहे तेज बहादूर म्हणून, त्या ठिकाणी आतापर्यंत आजच्या डेटला त्या ठिकाणी एक आख्यांकिका आहे की ते आज बी जिवंत आहेत. चायनावाले म्हणतात की एक पांढरा शुभ्र घोड्यावरती एक जवान फिरतो आणि आजपर्यंत त्यांच्या घरी सर्व पगार दिल्या जाते. त्यांच्या पत्नीला महसूस होतं की माझा एक पती आज माझ्या घरी आलेला आहे. त्यांचं रिझर्वेशन केलं जातं, त्यांना आज बी ड्युटी दिल्या जाते. आज जर त्यांचे बूट, त्यांचे जर बेड आहे, ते बेड सकाळच्याला पाहिलं तर ते बूट चिखलानी भरलेले असतात, बेड चुरगळलेला असतात. म्हणण्याचा उद्देश की आज जरी सागरदादा शहीद झालेले आहेत, तुम्हाला माहिती पाहिजे हवा ही दिसत नाही, पण तुम्ही आम्ही सर्व या ऑक्सिजनवर जगतो. तसंच सागरदादा पण या ठिकाणी जिवंत आहेत. म्हणून माझी विनंती आहे की वीर माता असतील, वीर पत्नी असतील, त्यांना खुला आव्हान आहे की आपण कुंकुम टिळा लावावा, आपण श्रृंगार गळ्यामध्ये घालावा. आणि सर्व पत्नींना विनंती आहे, सर्व माता भगिनींना विनंती आहे की आपण सर्वांनी त्यांचा आदर करावा आणि सर्वांनी त्यांना प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी करून त्यांचा मान सन्मान द्यावा. एवढंच मी दोन शब्द सांगून यापुढेही प्रत्येक वर्षी अशाच पद्धतीनं सर्व समाजातील, सर्व आसपास खेड्यातील सर्वजणांनी या ठिकाणी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि या प्रत्येक कार्यक्रमासाठी माझ्या भूम परांडा वाशीचे आजी माजी सैनिक सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात. आणि या ठिकाणी सागरदादाचे आई दादा, त्यांची पत्नी, त्यांची नातवंड याच्यासाठी माझी आजी माजी सैनिक संघटना त्यांच्या पाठीमागं कंटिन्यू उभा राहण्यासाठी कटिबद्ध राहील. एवढेच दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.